गेल्या 4.5 वर्षामध्ये राज्याच्या राजकारणात घडलेल्या घडामोडी पाहता यंदाची निवडणूक अभूतपूर्व अशी आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना राज्यात होतोय. गेल्या 2 वर्षात राज्यात 2 प्रादेशिक फुटले. या 2 पक्षांमधील बहुतांश आमदार सत्तेत गेले. या सगळ्या पार्श्वभूमीवर यंदा रंगतदार निवडणूक होतीये. गेल्या 4.5 वर्षात घडलेल्या घडामोडींमुळे मागील निवडणुकीत एकमेकांविरोधात लढलेले नेते आता खांद्याला खांदा लावून प्रचार करतायत, तर गेल्या निवडणुकीत सोबत दिसलेले नेते आता एकमेकांच्या विरोधात आहेत. यंदाच्या निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षातील नेत्यांना काहीशा विचित्र योगायोगाचा सामना करावा लागतोय. आजवर ज्यांना विरोध केला त्यांनाच मतदान करण्याची वेळ काहींवर आली आहे, तर ज्यांना विरोध म्हणून स्वतःचा पक्ष काढला त्याच पक्षाला मतदान करण्याची वेळ पक्षप्रमुखांवर आली आहे. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांना तिकीट देण्यात आलंय. ठाकरे सेनेचे प्रमुख Uddhav ठाकरेंचे निवासस्थान याच मतदारसंघात येतं. त्यामुळे यंदा ठाकरे कुटुंब प्रथमच काँग्रेसला मतदान करेल. उमेदवारी जाहीर होताच वर्षा गायकवाड यांनी Uddhav ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. माझं मत वर्षाताईंनाच असं यावेळी ठाकरेंनी सांगितलं. Uddhav ठाकरेंचे चुलत बंधू आणि मनसे प्रमुख यांचं शिवतीर्थ निवासस्थान मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात येतं. गुढीपाडवा मेळाव्यात Raj यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघातून शिवसेनेचे राहुल शेवाळे रिंगणात आहेत. त्यामुळे Raj यांच्यासह त्यांचं कुटुंब यंदा शेवाळेंना मतदान करेल. त्यामुळे Raj ठाकरे मनसेच्या स्थापनेनंतर प्रथमच शिवसेनेचं चिन्ह असलेल्या धनुष्यबाणाचं बटण दाबतील. Bureau report, Maharashtra news 24.